अं, काकू ते वीस हजार रुपये झाले मग तिळाचे नाही काय? समजा दोनशे किलो होते ते आहे का नाही? लय तीळ होता. बरं झालं विकला तर चांगल्या भावात गेला आपला ती. तर याच्यातले मी पाच हजार रुपये घेतो. तुला लय मेहनत केली, पंधरा हजार रुपये तू ठेव. नाही हो बाई कलावती, बरोबर नाही काय? हो आई बरोबर आहे तुमचं. कोमलनं लय मेहनत केली, डोक्यावर घेऊ घेऊ एवढं मोठं भारीच्या भारी वजन, त्यात तराजू एका हाती, लोक मॅड करते ते वेग वेगळं. नाही बरोबर आहे तुमचं काकू. अं, काकू कायले मा <laughs> काय व सासूबाई, बरोबर आहे तुमचं. पाच हजार रुपये आपल्याला ठेवा आणि देऊन राहिले पंधरा हजार रुपये. काय माय कलावती, काकू म्हणतं, आई म्हणतं, सासूबाई म्हणतं, तुला काही समजायला नाही बापा मला. अं, का व बाई, अं, किती रुपये झाले ती याचे? अं, वीस हजार रुपये झाले ना जी इन बाई. आयजा बापा पुरे पैसे घेतो तिच्या जवळून, नंतर वीस वीसच हजार झाले काय? तीस चाळीस हजार झाले असेल ना. किती मोठे ती होते बापा. का व पोट्टे वीसच हजार रुपये झाले का व? तिच्याशी नाही काय चांगलं बोलत जाणार. कसं आहे, तुमची पोरगी असती तर अशीच बोलले असते काय तुम्ही? आता तुमच्या पोरीला मी अशीच बोलली तर तुम्हाला चांगलं वाटेल काय? हा वीस हजार रुपये झाले, तिने वीस हजार रुपये माझ्याजवळ दिले, त्यातले मी पाच हजार रुपये घेऊन राहिली आणि पंधरा हजार रुपये तिला देऊन राहिली. बापा बापा पंधरा हजार रुपये द्या लागते काय तिले? तिले दोन एक हजार रुपये द्या. एवढाले पैसे तुम्ही तिले वाटा आणि तिनं एवढं काय केलं? आई ते ती घेतली आणि वाटायलाच गेली ना ती. हा एवढे पैसे द्यायला पुरते का तिले पंधरा हजार रुपये? पागल झाले काय तुम्ही? हा माझ्याजवळ द्या लागत होती ती. मी एवढेच्या एवढे विकले असते आणि सर्व पैसे तुम्हाला दिले असते, हजार रुपये नसते घेतले. नाही नाही नाही, तिच्या मेहनतचं काम आहे, तुम्ही राहू द्या ना. तुम्ही काय लय आमच्या घराच्या मधात बोलता? आता तुमची पोरगी आमच्या घरची सून होऊन राहिली, तुम्ही सून नाही होऊन राहिली आमच्या घरची. आमच्या घरची काय पैशाची जो व्यवहार आहे तो माझ्या हातात आहे आणि पैसा कुठं कसा केला पाहिजे ते मला सगळं माहित आहे. तुम्ही आमच्या घरातल्या नाही का पैशावर लक्ष नका ठेवत जाऊ. मला ह्या गोष्टीचा राग आहे. कसं आहे, तुम्ही तुमच्या पोरीच्या बद्दल बोला ना, काय कमी आहे काय जास्त आहे, काही तिला कमी केलं तर काही बोललं तर, पण ह्या अशा फालतू गोष्टीवर तुम्ही लक्ष नका ठेवू. आमचं घर आहे, आम्हाला आमच्या मनाप्रमाणे जगू द्या बापा. नाही का तुमचं नाही ऐकणार आहे आम्ही. फालतू तुम्ही आम्हाला बोलून स्वतःचं मन दुखवून नका घेत जाऊ. नाही का बाई कलावती, राग आला का तुला त्या आईले काही म्हटलं तर? नाही नाही सासूबाई, मला काही राग गिग नाही आला, माई तशीच आहे. हो तीच काय विकायला दिले म्हणे तिले म्हणे, अशीच म्हणे. आता काय करता बापा? कसं असते ना ते, जशी आपली पोरगी तशीच लोकांची पोरगी, आ असं म्हणूनच चालायला लागत असते. जाऊ द्या, आम्ही आमचं पाहतो बरं. पैशाचा व्यवहारात तुम्ही बोललं का मांडव कलावती चहा मांड आईसाठी. पा बापा तुम्हाला चांगलं सांगायला तुमच्या काही कानी नाही पडत. ते पोरगी कोणाच्याच घरी नाही टिकली, कोणाच्याच घरी नाही टिकली म्हणून तुमच्या घरी आली आणि आता पैशावरच नजर आहे तिच्या. कसेच काय तुम्ही विश्वास करताना काय तर बापा, आपल्याला तर विश्वासच नाही बापा. काकू तुम्हीच म्हणे ना मला मागाची ती विकायला घेऊन जाय म्हणे, मग मी विकायला घेऊन गेली. आता मी नका नाही माझ्या लक्षातच नाही आलं काय ह्या तुमच्या इनबाई भय नाही यायला फुकटात दिले पाहिजे बा म्हणून मी नाही यायला विकत दिले. ते यायचं म्हणणं असं पडलं, माझ्या इनीच्या घरची बाई बाती तर मला फुकटच करून दिले, माझ्यापासून पैसेच करून घेतले. यायचं म्हणणं असं होय. आणि मी नका काकू तुमचे पैसे खाल्ले काय? जेवढे पैसे आणले तुमच्याच समोर आहे काकू, आणि तुम्ही द्या नका देऊ तुमची इच्छा शेवटी. नाही नाही जाऊ दे ना, माय मत आहे त्या. आता याच्या बादमध्ये आपल्या घरची कोणती वस्तू विकायला नेली तर त्याला सारं फुकटच द्यायचं. हं? बरं बरं ठीक आहे ना, याच्यासाठी पोरगी दिली वाटते इथं. अय सत्तर शिंगे, जास्त चबर चबर नको करू. हा लय घमंड चढला काय लगे, लय उतू आला काय? चबर चबर नको करू म्हणजे कैच्या काही बोला तर ऐकून घेणार आहे का कलावती ताई? तू इच्छी सून जरी असेल त्याला सांगत जाय, कैच्या काही नको बोलत जा म्हणा, कुठेही काही बोलते तू आई. कोमल तू टेन्शन नको घेऊ, माझ्या आईला सवयच पडली आहे. बरं भांडू नका बापा, उद्या सकाळी आपण मकर संक्रांतीच्या बाजारात जाऊ, बाजारातलं सामान घेऊन येऊ जरासक. हा नंतर मग पाहू काय करायचं आहे तर. मकर संक्रांती आहे ना, वानाचं सामान घ्यायला लागल. चल जो कलावती उद्या सकाळी. हो हो सासूबाई चाललो जाऊ ना. बरं ठीक आहे मग. माय गंगा, त्या पोट्टीनं बाई पाटलीनले अव असं भारून घेतलं, असं भारून घेतलं माई येईन पाटलीन. अहो, माया शब्दाले तोड आहे तिच्याजवळ. हो म्हणते तुम्हाला काय करावं लागते म्हणते, आमच्या घरचं आम्ही पाठ बसू म्हणते, तुमची पोरगी आमच्या घरची सोनार आहे म्हणते, तुम्ही काय आमच्या घरात एवढी दखलंदाजी देता म्हणते. सांग बाई एवढं भारून टाकलं त्या कोमलनं ग पाटलीनले. असं लय बदमाश पोट्टी आहे हो बापा ती, लय पोट्टी बदमाश आहे ती. मग नाही तर काय माय, अहो कट्ट भरती विकायला दिले. तुम्हाला सांग आपल्या घरी किती काही असलं तर आपण त्याच्या लालचीच राहतो, आपण विकतो नाही तर. तिला विकायला दिले ना बाई एवढे मोठे कट्टभर पंधरा वीस हजार रुपये झाले त्या पोट्टीले. पंधरा वीस हजार आहे तिले घे म्हटलं म्हणते तिनं. आणि राहू दे बा त्याजवळ तू एकटी आहे इथं. नाही बाई पोट्टीजवळ काही ना काही जादू आहे बापा, बिना जादूचं एवढा भार कसं काय कोणी दुसऱ्यावर आकर्षित होते एखादा म्हणे, एवढी कसं काय एकदम एवढं असते काय माय. आता माय बाई काय सांगून राहिली बापा, एवढाले पैसे आणि अर्ध्याले अर्ध्याने घेतले का हो तिने इकले तर कुठं माय, अर्ध्याले अर्ध्याने फक्त नाही काय दोन हजार रुपये घेतले आणि बाकीचे तिला देऊन दिले. का कमी आहे का ते पैसे? ते पोट्टी अंगचीच गुणी आहे, ते अंगचीच गुणी आहे ते पोट्टी. बरं झालं मी तिचा पिच्चा सोडून दिला बापा, नाही तर माया पोरीले माया पोरीवर बदनामी आणली होती तिनं. मलेच तर म्हणे ते तू मायावर जे आरोप करून राहिला म्हणे तशीच ती पोरगी निघन म्हणे सांग अशी म्हणे ते. मी म्हटलं बाई प- बरं झालं म्हटलं हिची वाट माझ्या घरातून काढली मी तर नाही काय मग नाही तर काय बा सरेले अद्दल घडली आहे ना. शांताबाईनं घरी नेलं आणि घरून हाकलून दिलं ना तिले. म्हटलं म्हणे का जाय भाड्यानं राह, माझ्या घरी नको राहू. मग शांताबाईने किती चोपडलं होतं तिले, मी ठेवन असं करन तसं करन. बापा घे ना म्हणा भली उडत जाय. अं, कोमल अशी आहे तशी आहे ते माय मले म्हणे ती पोरगी शिंदाला आहे म्हणे. हा तिले काय म्हणतं म्हणे घे ना म्हणा आता शांताबाईले. शांताबाईने काय यायचं त्याच्या पोरीला भली नाव ठेवते बाई, आणि तिची पोरगी तिकडे शेण खाते लागेस तर नवरे करून घरी बसली आहे तिची पोरगी, आणि माझ्या पोरीले म्हणे ते पोरगी शिनाला आहे म्हणे, असं बोलणं शोभलं तिचं. तशी त्याला हिट घ्या नाव हिट घ्या आले काही ढंग आहे का हो तिच्यात? मग नाही तर काय हो. तिनं तीळ विकायला आणले होते बाई, मी नाही घेतले. अहो त्या पोट्टीनं बिचारे मायास इनीनं तीळ दिले आ, आणि मला काय म्हणे मी विकत विकायला आणले म्हणे. मी विकायला आणले म्हणलं, दोन किलो विकत घेतले मी साजरे दोनशे रुपयाचे. तर बाई मग मला माहीत पडलं का माझ्या इनबाईच्या सिच्चू आहे. मी तिला म्हटलंच का हो म्हटलं माझ्या इनबाईच्या सिच्चू आहे म्हटलं, तू न मला फुकट कोण दिले म्हटलं. ते म्हणे मी नाही इकायला आणले म्हणे, तुला घाले फुकट देऊ म्हणे. हा इका इकायचे तीळ इकणार नाही का फुकटात वाटायला आणले का अशी म्हणे ते मला सांग. काही नाही बाई काही ढंग नाही राहिला तिच्यात. कलावतीले म्हणा पहिलेच काय हाय तर हुशारीत राय म्हणा, नाही ते पोट्टी तिची जागा ते घेऊन घेईन. हाय का नाही बाई व, मी माझ्या पोरीला किती सांगतो ना माय गंगा ऐकतच नाही. अहो तिले भारून टाकलं का काय मी, तिले मंत्र दिलं का तंत्र दिलं, ते म्हणते नाही आई म्हणते तू कोणत्याही गोष्टीची विश्वास नको ठेवू म्हणते. सांग बाई आता काय करा. नाही नाही हुशार राहा, सांगता नाही येत. आता माय असतं घर माय. अहो मी तिकडे गेलती ना, घराला उदई लागली होती. हा ना, घरातला पैसा साठून गेला होता, पैसा साठून गेलता पुरा घरातला. मग ती गेल्या गेल्या असा पैसा आला दंदन जसा पहिले होता. मग माझ्या घरची अं, राक्षसीन गेली आणि लक्ष्मी आली तर पैसा आला. नाही जल्लाद आहे ते, जल्लादच आले. हम्म, झाली काय मग मकर संक्रांतीची तयारी झाली काय? कुठं व माय चलशील काय बाजारात उद्या? हा गुळ गी आणायचा आहे आणि वानाचं सामान गी आणतो म्हटलं. अं, माया कलावती आहे तर तिच्या हाताने वाण करायला लावतो तिला यंदाच्या वर्षी माया घरी. हा बिचारे मला काम आहे ना, जाऊ ना आपण उद्या सकाळीच जाऊ मार्केटात. हो हो सकाळीच जाऊ आपण. असं आहे बाई ते काय करतो मग. बरं उद्या मी आवाज देईन तुला, जाईन तर लवकर लवकर तयारी करून ठेवजो. का हो उद्याची तर मकर संक्रांती आहे, मकर संक्रांती असाले उद्या बाई पुरण गिरण टाका लागते ना, आणि हे करा लागते वाटते, मुंगाची खिचडी करते बाई आमच्या इकडे, वालाच्या शेंगाची भाजी करते मकर संक्रांतीले. हो अं, तुमच्या इकडे नाही करत का हो? तुझ्या घरी नाही करत काय? तुझी सासू गिसू करी नाही का हो? अगे माय कशी गोष्ट करतो बापा, टाका लागते ना. पण बिचारे माया घरी डाय नाही राहत, डाळ राहिली तर साखर नाही राहत, साखर राहिली तर इंधन नाही राहत, इंधन नाही राहिलं तर गॅस नाही राहत. सारं माझ्या घरी ढोबर ढोबरच काय माय सांग. कुठं ते पुरण मुरण करत बसतं माय, केला आपलं चटणी भाकरनं खाल्लं, असं जीवन चालू आहे सध्या. आम्हाला कोणते सण पाहायला भेटून राहिले हो बापा. झाले आता उद्यापासून वानं चालू झाले. हो मस्त वाण करते बाया बिचारे, मला वाण करायला लागते बिचारे माझ्या घराच्या आहे ना बिचारे, मला बायाला बोलावशीच नाही वाटत बिचारे. नाही तर काय व, मला तर एवढी अंगून आहे बाई. अव बर वानही केलं माय, फाटक्या तुटक्या घरातही केलं, अंगाला तर गुंडाली साडी चांगली पाहिजे कमसे कम. माया सर्व साडी तर थिगई थिगईच लावल्या, साऱ्या साड्या फाटल्या, चार पाच साड्या आहे मोजून, एकच नवीन कोरी साडी आहे आणि ते ढंगाची नाही आहे. कुठं वान मान करतं माय बाया बापा, काय त्याची शान माय. वयस्कर वयस्कर बाया शालू घालू दे तर हे पैठणी घालू दे तर ते साडी घालू दे, गजरेस लावते, त्याची बॅग, त्याच्या बांगड्या, त्याची चपला, पावसाच वाटते बापा. आ नाही तर काय माय, जसं जसं दिसते तसं तसं सुचते त्याले. आता आपल्याला दिसतच नाही तर आपल्याला काय सुचणार आहे सांग. नशीबच फाटकं म्हणावं आपलं, काय करतो. तिळगुळ करायला तर तीळ नाही आहे घरी सांग. आणि राहिली गोष्ट वाणाची, वाण काय वाटतं माय आजकाल बाया चांगलं चांगलं वाण वाटते, जग्गे मग्गे अन काय बाबा ते कोणी सॉक्सच देते तर कोणी बाबा परकरच देते, काही वाण वाटते ना माय, कैच्या काही कपडे ते वाटते आजकाल. मी ना बाई दोन तीन वेळेस वाण केलं तर कुकाच्या डब्यात आणल्या बाई. आपल्या गरीबाला तेच पुरते ना माय, दहा रुपयात बारा, दहा रुपयात बारा, कुकाच्या डब्याच वाटत असतो माय. काय करतो नाही तर मग शॅम्पूच्या पुड्या आणते माय पोरगी, शॅम्पूच्या पुड्याच वाटतो बाई. मग कुठं आपल्या पण बाबा दहा रुपयाचं एक घेणं होते नाही काय, आपल्याकडून ते शॅम्पू आणि त्या कुकाच्या डब्या अशा हलक्या वस्तू वाप वा वा- वाण वाटतो आपण.
हम्म, चांगल्या वस्तू बिचारी दिवसाही नाही वाटत आजकाल. कोण देते हो, कोण नाही देत. मग नाही ते काय हो, माहिती कुकाची डब्बी घ्यायची सोय नाही आहे. सांग काय वाटतं, कुठं ते वानाच्या मागं लागत बसतं बापा. वानाच्या मागं लागली तिथे खाले माही सोय नाही होईल नाही काय. सोड पिच्छा, काय वान मान वाटतं. जाऊ दे, जेव्हा चांगलं होऊ आपलं तेव्हा करू वान. आता कुठं वान करतो. अं, तशा कोणत्या बाया आपल्या घरी आले बिचारी रिस खाते हो आपल्या घरी आले बाया. हा नाका मुष्टी आणते. हा, काय आहे म्हणते तिथं, म्हणते भेटून भेटून काय भेटन म्हणते, चवणी करते बाया. असं नाही का गरीब आहे बा हौस राहते. हं ते चांगल्याच्या घरी तोंड तोंड पाहून काम करते त्या. नाही तर काय व, कोणाला बोलवायचंही नाही बापा आणि कोणाच्या घरी जायचंही नाही बापा.
आई झालं काय तुझ्या बोलून? मी किती वेळची वाट पाहून राहिली का मी माझ्या आईसोबत बोलतो विचारतो, आईसोबत बोलतो विचारतो. इकडे पाय ना माझी आई.
घे माय बोल ना बापा, तुला कोणा रोखून ठेवलं? तुझी जबान बांधून ठेवली काय कोणा? बोल ना, काय म्हणते पिंकी?
आई व आई माई लूट कर ना आई, साऱ्या पोरीची लहान लहान पोरीची बिचारी लूट करते. गाजर टाकते, बोरं टाकते, ऊस टाकते त्याच्यात, मार रंगारंगाचे चॉकलेट टाकते. आई माझ्यासाठी कर ना साधी वाली लूट माईवाली. ते कपडे घेते मला लागत, त्या साडीचा एखादा झबले शिवून दे आणि त्याच्यावर मी बसतो आणि मला लूट लूट कर माईवाली. का बाई करशील का व? माझ्या मैत्रिणीला बोलावतो मी.
हम्म तानी राहिली का तू आता? नाही तानी राहिली काय म्हटलं. तान्या लेकराची करत असते, मुन्नी गिन्नीनं म्हटलं तर वेगळी गोष्ट आहे बापा. आणि एवढी मोठी घोडमी झाली ना तू लूट करून देऊ काय? ते लग्नाचं वय झालं ना.
आई आई तू माईवाली लूट करून दे जो आई. आ दीदी म्हणते नाही, दीदीची दीदीची कशी करते तशी माझी पण करून दे. हो आई मला नाही का एक नवीन फलाक घेऊन दे. हा मग त्या पातावर बसतो मी, माझ्या लहान लहान मैत्रिणीला बोलावतो आणि त्याच्या घरी मला बोलावलंय लुटीले उद्या परवा. हा, आई माई लूट करजो तू.
हो बाई, काय नाही, लूट नसते करत बाई लहान लेकराची. दीदी मजाक करत आहे. हो तू काळी आहे ना बाई, काळ्या लेकराची लूट नसते करत, पांढऱ्या लेकराची लूट करत असते. तू पांढरी आहे काय? काळ्या रंगावर लूट केली तर ते अं, भूतापाशी जाते म्हणते, म्हणून लूट नसते करत काळ्या मुलीची. आई माय काहून बापा कल्ले कायच्या काही सांगून राहिली लेकराले. कुठं माय रश्मी बिचारे शिन लावून घेतं काय बापा? काय करतो माय माय पोरगी जे शब्द पकडला तो शब्द पकडते, मग मला भिन करून टाकते पोरी भिन करायले. त्यापेक्षा काय ले बापा. बरं पिंकी, आपण आपल्या घरी करू मुन्नीची लूट. हा त्यासाठी एखादा झबलं शिवून माग आणि तिच्यासाठी एखादा झबलं शिवून माग, दोघीची लूट करतो मी. हा
बरं बरं ठीक आहे ना आई, ठीक आहे.
जाय मग पाय एखादी साडी जुनीवाली आणि शिव त्याची झबली.
आई बाजारात नाही चालत का मग सामान आणायला?
जाऊ ना उद्या सकाळी वा काय जाऊ.
बरं. नमस्कार मित्रांनो, कसेच आहे तुम्ही? मी आशा करतो की तुम्ही सगळेजण चांगलेच असाल. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा भेटू आपण उद्याच्या भागामध्ये, बाजारात भेटू मस्त बाजारात. बाय.